नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय, घरामध्ये ईश्वरी एकटीच असते. तेव्हा तिथे राकेश येतो आणि तो ईश्वरीला म्हणत असतो की आपण घरामध्ये दोघं एकटेच आहोत. राकेश आता ईश्वरीच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत असतो आणि तिला हात लावण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र त्याच वेळेस तिथे अर्णव येतो. तेव्हा ईश्वरीच्या कुठे जीवात जीव येतो आणि ती जरा शांत होते आणि ती म्हणते, अर्णव सर तुम्ही. जेव्हा आता राकेश मागे वळून बघतो तेव्हा त्याला अर्णव दिसतो. राकेशला ढकलून आता ईश्वरी अर्णवच्या मिठीत जाते. त्यानंतर अर्णव हा खूपच रागवलेला असतो आणि त्याच्या तळपायची आग मस्तकात गेलेली असते. तेव्हा अर्णव ईश्वरीला मिठीत घेत आणि राकेशचा गळा पकडत म्हणतो, बायको आहे माझी, यापुढे जर मिस इंदोरच्या डोळ्यात तुझ्यामुळे पाणी आलं तर मी तुला काही अजिबात सोडणार नाही. माझ्या हाताने पकडलेला गळा जोपर्यंत तुझा श्वास बंद होणार नाही तोपर्यंत सोडणार नाही, अशी धमकी तो राकेशला देतो. त्यामुळे तर राकेश खूपच घाबरलेला असतो.